वळदगाव ग्रामपंचायतीने गावाच्या सुरक्षितेसाठी बसवण्यात आलेले cctv कॅमेरे आणि वॉटर फिल्टरचं उद्घाटन गटविकास अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. वळदगाव येथे गुरुवारी पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांच्या हस्ते cctv कॅमेरे आणि शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी बसवण्यात आलेल्या वॉटर फिल्टरचं उद्घाटन करण्यात आलं. वाळूज परिसरातील पाटोदा गंगापूर नेहरी पाठोपाठ आता वळदगाव ग्रामपंचायतीनेही गावाच्या विकासाचा विडा उचललाय. गुरुवारी सायंकाळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय परदेसी यांच्या हस्ते cctv कॅमेरे आणि शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी बसवण्यात आलेल्या वॉटर फिल्टरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार अधिकारी BR Kokare, sarpanch Sakhubai Kailas Chungade, उपसरपंच सुभाष साबळे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रत्नाकर पाटील शिंदे, लीलाबाई खोतकर, तालुका समन्वयक AM Pathan, ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, कैलास चुंगडे यांची उपस्थिती होती. या विधायक उपक्रमामुळे आता गावातील हालचाली आणि गैरप्रकाराला आळा बसणार आहे. चोरीच्या घटनेवर अंकुश ठेवण्यासाठी बसवण्यात आलेल्या cctv कॅमेऱ्याचं थेट प्रक्षेपण ग्रामपंचायत कार्यालयात बघायला मिळणार आहे. रहिवाशांना केवळ आता 5 रुपयांमध्ये 20 लिटर शुद्ध फिल्टर पिण्याचं पाणी मिळणार असल्याने गावकऱ्यांमधून उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.